श्री swami samarth सर्वांना. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवाची सेवा करायला खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये महादेवाची सेवा केली जाते. बघा, या श्रावण महिना असा आहे की या महिन्यामध्ये व्रतवैकल्य केली जातात. तर श्रा या महादेवाची सेवेमध्ये shivlilamrut ग्रंथाचं पारायण केलं जातं. बघा, shivlilamrut ग्रंथाचं पारायण करण्यासाठी आप तो मोठा ग्रंथ आहे shivlilamrut. Shiv shivlilamrut ग्रंथ हा खूप मोठा आहे. त्याचे सात दिवसाचं पारायण करतात आणि तो ग्रंथ जर ग्रंथाचं पा पारायण करायला आपल्याला जमत नसेल तर आपण shivlilamrut ग्रंथातील अकरावा अध्यायाचं पठण करू शकता. हे बघा, हा माझ्याकडे ग्रंथ आहे श्री shivlilamrut ग्रंथातील अकरावा अध्याय. हा बघा, ही छोटीशी पोथी भेटते, ही पंधरा रुपयाला आहे. आणि हे बघा, ही श्री shivlilamrut ग्रंथातील अकरावा अध्याय आहे. हा अध्याय पठण करायला नाही का दहा ते पंधरा मिनटं लागतात. हे तुम्ही ना जर तुमची इच्छा असेल ना तर तुम्ही ह्या अकराव्या अध्यायाचं पठण करू शकता. हे बघा, असं म्हणतात की अकराव्या अध्यायाचं पठण जर आपण केलं तर आपल्याला रुद्र अध्याय केल्याचं फळ भेटतं. तर बघा, ज्यांना टाईम नाही, आता बघा जे कोण नोकरी करतं, कोण कोणाचं लहान बाळ आहे तर त्यांना जर shivlilamrut ग्रंथ पठण करायला टाईम नाही किंवा रुद्र अध्याय करायला त्यांना वेळ नाही किंवा ते करणं शक्य नाही, तर त्यांनी ना हे shivlilamrut ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं पठण करा. हे बघा, एवढा आहे हे दहा ते प हे छोटासाच ग्रंथ आहे. हे बघा, एवढी पोथी आहे ही. दहा ते पंधराच मिनटं लागतील तुम्हाला हे पठण करायला. तर हा तर तुम्ही ना हे सकाळी तुम्ही देवपूजा केल्यानंतर तुम्ही वाचू शकता किंवा प्रदोष समय महादेवाची सेवा करायला नाही का प्रदोष समय हा म प्रदोष समयाला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही ह्या प्रदोष समयी आपण दिवा लावल्यानंतर ह्याचं पठण करू शकतो. तर बघा, आणि अजून एक ह्याच्या ह्याच ग्रंथामध्ये अजून ही नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्या आहेत. हे बघा, ह्या फक्त ना बेचाळीस ओव्या आहेत, खूप छोटंसं ह्या. हे बघा, इथून तुम्हाला दाखवते हां. हे बघा, इथपर्यंतच ह्या बेचाळीसच ओव्या आहेत, ह्या नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्या आहेत. म्हणजे जो shivlilamrut ग्रंथ आहे ना पूर्ण, त्या ग्रंथातील ह्या बेचाळीस त्या ग्र त्या पूर्ण ग्रंथातून ह्या बेचाळीस ओव्या घेतलेल्या आहेत. हे बघा, इथेच काय म्हणत आहे, इथं तुम्हाला मी वाचून दाखवते काय म्हणत आहे बघा. हे पूर्ण ना shivlilamrut हे बेचाळीस ओव्या आहेत ना, shivlilamrut ग्रंथाचे सार आहेत. आणि ह्या जर बेचाळीस ओव्याचं तुम्ही पट नित्य पठण केलं ना तर तुम्हाला shivlilamrut ग्रंथ पठण केल्याचं फळ भेटतं. पण असं नाही की फक्त तुमच्याकडं जर टाईम असेल, तुम जर तुम्ही ते करू शकता ना shivlilamrut ग्रंथ, खरंच त्याचे खूप छान अनुभव आहेत किंवा ती सेवा खूप छान आहे, तुम्ही ती नक्कीच करा. पण तुमच्याकडे टाईम वगैरे नसेल तर तुम्ही नक्कीच नित्यसेवेच्या बेचाळीस ओव्या पठण करा आणि आणि shivlilamrut ग्रंथातील अकरावा अध्याय पठण करा. आणि अजून एक आहे बघा, इथे शिवस्तुती, एक छान शिवस्तुती आहे हे बघा, खूप छान आहे, याचंही तुम्ही पठण करू शकता. हे बघा, तर तुम्ही या अकराव्या अध्यायाचा आणि नित्य नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्या याचं पठण तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. मीही प्रयत्न करत आहे की की मी ही सेवा करा करावी म्हणून, तर तुम्ही नक्की ही सेवा करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.